वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करणे रस्ता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. बहुतांश दुचाकी वाहनांच्या अपघातामध्ये जखमी होणारे अथवा मृत पावणारे वाहनस्वार हे हेल्मेटशिवाय प्रवास करणारे असतात असे दिसून आले आहे. हेल्मेट वापरण्याविषयी प्रबोधनात्मक आणि अंमलबजावणीविषयक व्यापक मोहीम अहमदनगर जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात विना हेल्मेट दुचाकीवर प्रवेश करणाऱ्यास प्रतिबंध करण्यात आला असल्याचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी सांगितले. मोटार वाहन कायदा 1988 मधील कलम 194 ड मधील तरतुदीनुसार हेल्मेट वापरासंबंधी तरतुदीचा भंग करणाऱ्या अथवा त्यास संमती देणाऱ्या व्यक्तीस दंडाची तरतूद आहे. त्यामुळे कलम 194 ड मधील तरतुदीनुसार जिल्हाधिकारी कार्यालयात विना हेल्मेट दुचाकीवर प्रवेश करणाऱ्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. एखादी व्यक्ती जिल्हाधिकारी कार्यालयात विना हेल्मेट दुचाकीवर प्रवेश करताना आढळून आल्यास 194 ड च्या प्रभावी अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून कार्यालयातील अशा विना हेल्मेट दुचाकीवर येणाऱ्यांची यादी परिवहन कार्यालयास कळवण्यात येऊन संबंधित व्यक्तींवर मोटार वाहन कायद्यातील विहित तरतुदीनुसार कारवाई करण्यात येणार असल्याचेही प्रसिद्धीपत्रकात नमूद करण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.